आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे येथील ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान संदर्भात डांगसौंदाणे येथे ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेत डांगसौंदाणे सारख्या प्रमुख व मोठ्या ग्रामपंचायत असणाऱ्या ग्रामपंचायतला ग्रामसेवक कायमस्वरूपी देण्यात यावा असा ठराव ग्रामसभेत मांडण्यात आला. मागील प्रोसिडिंगला ग्रामसभेच्या वतीने कोण उत्तर देणार असा सवाल यावेळी प्रोसिडिंग वाचण्याच्या वेळी माजी सरपंच कैलास बोरसे व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी उत्तम दत्तात्रय सोनवणे यांनी उपस्थित केला. सर्वानुमते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचे एकमुखी ठरविण्यात आले. शेतकरी कांद्याला कमी भाव देत असल्याने व कांदा पूर्ण चाळीत सडून गेल्याने त्यांचे पंचनामे करून त्यांना भरपाई द्यावी, तसेच मागील पंधरा ऑगस्टची ग्रामसभा झाली नसल्याने ही ग्रामसभा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. डांगसौंदाणे येथे ग्रामपंचायतच्या सरपंच सिंधुताई निकम यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा झाली. सदर ग्रामसभा राम मंदिरामध्ये घेण्यात आली. समृद्ध पंचायत राज अभियान सप्ताह सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत अभियान राबविण्यात येणार आहे. यात ग्रामपंचायतपासून सुरुवात होणार आहे. यासाठी संपूर्ण गावाने या अभियान राबविण्यासाठी मदत करण्याचे ग्रामपंचायतीस आश्वासित केले. तसेच महसूल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्वच्छता अभियान सेवा पंधरवाडा आजपासून सुरू करण्यात येऊन राष्ट्रीय नेते नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या दिवसापासून हे अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती तलाठी अजय खांडवी यांनी ग्रामसभेत दिली. सतरा ते बावीस दरम्यान पांदण रस्ते सर्वेक्षण, तेवीस ते सत्तावीस दरम्यान सर्वांसाठी पक्की घरे, अठ्ठावीस ते दोन ऑक्टोबर दरम्यान गाव तिथे स्मशानभूमी अशा स्तरावर हे अभियान राबविण्यात येणार आहे. ग्रामस्थांनी विविध प्रश्नांचा भडीमार करून या ठिकाणी सरपंचांनी आमच्या प्रश्नांना उत्तरे दिली पाहिजेत किंवा कोणीतरी आमच्या प्रश्नांना उत्तरे दिली पाहिजेत असे उत्तम सोनवणे यांनी सांगितल्यावर आजची ग्रामसभा वेगळ्या विषयाची असल्याने तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुमचे ग्रामसेवक एकनाथ बोरसे देतील असे रौंदळ यांनी सांगितले. यावेळी मोरकुरे रस्ता अरुंद झाला असून या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले असल्याने या ठिकाणी अपघात होत आहेत, तरी दोन्ही बाजूंनी गटारी काढण्यात याव्यात अशी मागणी भिका गंगाधर खैरनार यांनी केली. त्यास या रस्त्याने वापरणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी या मागणीचा विचार करावा, सार्वजनिक विभाग, बांधकाम विभाग यांच्याकडे आमची मागणी पोहोचवावी असे सांगितले. यावेळी पांदण रस्त्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी आपल्या रस्त्याच्या सूचना केल्या. या ग्रामसभेत सौरव साहेबराव काकुडते, उत्तम सोनवणे, भूषण बोरसे, ग्रामपंचायत सदस्य व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र सोनवणे, कैलास केले, निलेश गौतम, सागर चिंचोरे, भाऊसाहेब केदा सोनवणे, भरत रामदास सोनवणे, पंढरीनाथ नामदेव सोनवणे, निवृत्ती भागा सोनवणे, सुनील बाबूराव वाघ, ललित केले यांच्यासह ग्रामस्थांनी प्रश्न विचारत सहभाग नोंदविला. यावेळी गावातील महिला, तरुण, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.